नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
दौंड तालुक्यातील कडेठाण येथील फॉरेस्ट व गायरान जमिनीवरील अतिक्रमणाच्या विरोधात कडेठाण गावात चालू असलेल्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस. वन अधिकाऱ्यांनी भेट घेऊनही कारवाईचे कुठलेही संकेत नाहीत. त्यामुळे कडेठाण गाव संपूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश देवेकर यांचा हा रिपोर्ट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.